जनावरांना किडे वगैरे पडतात, त्यासाठी एक अतिशय
शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे फक्त शेतकऱ्यांसाठी नाही आहे, कारण पाळीव प्राणी जे आहेत जसे कुत्रे, मांजरं हे सर्वांकडे असतात आणि अतिशय सोपा आणि रामबाण विलाज मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हा जो पर्याय आहे, हा जो विलाज आहे, मी सतत 10 वर्ष माझा जे यावेळेला दुग्ध व्यवसाय होता त्यावेळेला केलेला आहे. माझ्या म्हशीवरती असेल, गाईवरती असेल, तर अतिशय चांगला आणि सोपा विलाज आहे आणि कुठलाही खर्च यासाठी तुम्हाला होत नाही. 5-6 रुपयाच्या वरती किंवा 10 रुपये जास्तीत जास्त तुम्ही खर्च पकडा आणि यामध्ये तुमची जी जखम आहे त्या जखमामध्ये कशाही प्रकारची किडे पडलेले असू द्यात, ती जखम फायनली क्लिअर होते. एवढ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 100% सांगतो. आणि हा जो विलाज आहे हा आमचे पशुवैद्यकीय डॉक्टर रियाज साहेब यांनी मला जवळपास 16-17 वर्षाआधी सांगितलेला आहे. आता 5-7 वर्षामध्ये त्याची गरज पडली नाही, नाहीतर तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न मी करणार होतो. परंतु जी काही जाणी जनावर आमच्या गावामध्ये सोडलेली आहेत त्यांना पडलेल्या किड्यावरती तुम्हाला थोडीशी ट्रीटमेंट करून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि 5 दिवसामध्ये ही जी जखम आहे फायनली क्लिअर झालेली आहे. परंतु आपण जर 2 वेळेला या जखमेमध्ये तंबाखू भरली तर आपली 5 दिवसामध्ये जखम होती का नव्हती हे सुद्धा कळत नाही. आणि तसेच जर एखादी जखम नासूर बनलेली असेल किंवा बऱ्याच दिवसाची असेल तर अशा ठिकाणी तुम्ही डॉक्टरची ट्रीटमेंट घेणं हे सुद्धा जनावरांसाठी गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की हा प्रयोग करा. आणि जी काही तंबाखू तुम्ही घेणार आहात, म्हणजे बाजारामध्ये बऱ्याच प्रकारची तंबाखू मिळते, त्यामध्ये खांडसरीसुद्धा असते. जी तंबाखू म्हणजे ज्यामध्ये पाल्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे, जी मळल्यानंतर बारीक झाली पाहिजे, अशा प्रकारची चुना आणि तंबाखू लावून तुम्ही या जखमेमध्ये भरा. म्हणजे सुरुवातीला तुमची जी काही जखम आहे ती धुवून घ्या, नाही धुतली तरी चालेल, परंतु तंबाखू भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे जास्त दिवसाची 8-10 दिवसाची 15 दिवसाची जखम असेल तर आपण काय करा, दुसऱ्या दिवशी ती तंबाखू काढून त्या जखमेला व्यवस्थित धुवून घेऊन परत तंबाखू भरा. तुम्हाला तिसऱ्या वेळेला काहीही करण्याची गरज त्या तंबाखूवरती पडणार नाही, कुठल्याही स्प्रेची आवश्यकता नाही. तंबाखू भरल्यानंतर त्यावरती तुमची डेंगमाशी हगलीसुद्धा तरीसुद्धा त्या जखमेमध्ये किडे हे जिवंत असणार नाहीत. तुम्ही नक्की हा प्रयोग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा, कारण 100% शाश्वत माहिती आहे आणि तुमच्यासमोर मी थोडासा ट्रीटमेंट या ठिकाणी या तंबाखूच्या माध्यमातून करून दाखवलेली आहे. अगदी सोपा, साधा आणि फुकटातला पर्याय आहे, तरी सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. बाकी धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जनावरांना किडे वगैरे पडतात, त्यासाठी एक अतिशय चांगला आणि गावरान विलास तुम्हाला सांगणार होतो. त्यासाठी आपली तंबाखू आणि चुना, इथं किडे पडलेले आहेत लंपी आजारामुळं, आणि तंबाखू आणि चुना भरून आता तुम्हाला 3 दिवसानंतर दाखवणार आहे कसं काय परिस्थिती आहे.
दाबू देत नाही ते व्यवस्थित.
मित्रांनो, म्हणजे घरगुती जनावरं नाही आहेत, त्यामुळं पकडण्यासाठी नसलं तरी तात्पुरती तंबाखू भरली आणि पूर्णतः किडे नष्ट होतात तंबाखूनं आणि पूर्ण जखम मिळून येते. 2 दिवसानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी जखम धुवून घेऊन पुन्हा तंबाखू आणि चुना भरून दिला तर कशीही जखम असली किडे पडलेली तर ती क्लिअर होते.
बघू शकता मित्रांनो, हेच ते वासरू आहे ज्याच्यावर आपण फक्त एकदा तंबाखू चुन्याचा वापर केला होता आणि पावसाचं वातावरण असतानासुद्धा पूर्णतः ज्या जखमामध्ये किडे पडलेले होते ते क्लिअर झालेले दिसत आहेत. परंतु आपण एक दोन वेळेला म्हणजे परत एकदा जखम धुवून जर तंबाखू भरली तर नक्की आपली जखम जी आहे ती 5 दिवसामध्ये पूर्ण क्लिअर होते, म्हणजे ओलावासुद्धा जखमेमध्ये राहत नाही. आता पूर्ण पावसाळ्याचं वातावरण आहे, इथं तुम्ही बघू शकता ही जाणी जनावरं आहेत, म्हणजे महादेवाला सोडलेली, लंपी आजाराने ग्रस्त आहेत सगळी जनावरं. काही तिकडंसुद्धा आहेत, दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच आपली स्वतःची जनावरं असतील, म्हणजे गाई, म्हशी, कुत्री वगैरे, त्यांच्यासाठी अतिशय चांगला घरगुती प्रयोग आहे. आणि जखम जर नासूर झालेली नसेल आणि किडे पडलेले असतील 3 दिवसाचे, 4 दिवसाचे, 6 दिवसाचे, कुठल्याही पद्धतीचे किडे चांगल्या प्रकारची तंबाखू चुना मळून आपण त्यामध्ये जर भरला आणि दुसऱ्या जीव याला धुतलंसुद्धा नाही जखमाला पूर्ण, तरीसुद्धा जखम पूर्णतः क्लिअर झालेली आहे. परंतु आपलं स्वतःचं जनावर असलं तर आपण दुसऱ्या दिवशी धुवून पूर्णतः ती जखम क्लीन करून पुन्हा एकदा तंबाखू चुना जर भरला तर ही जखम फायनली क्लिअर होते. हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. मी सगळी रिअल माहिती देण्याचा प्रयत्न करतो. कुठलेही व्ह्युअर सबस्क्रायबर वाढवण्याचा माझा हेतू मुळीच नाही आहे. नाहीतर एवढ्या दिवसामध्ये म्हणजे माझ्या चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयक असतील, पाणी शोधण्याविषयक असतील, मी कार मेकॅनिकसुद्धा आहे, बरेच व्ह्यू मी एवढ्या दिवसामध्ये कमवले असते, परंतु तसं काही माझा उद्देश नाही आहे. मी कोणालाही रिक्वेस्ट करत नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. ज्याला व्हिडिओ आवडला असेल तो नक्की सबस्क्राईब करेल. कसं आहे, काहीतरी चांगल्या भावना किंवा चांगले विचार आपल्यापर्यंत पोहोचावेत आणि चांगली माहिती पोहोचावी, एवढाच माझा नियमित प्रयत्न असतो.
पुन्हा एक विषय सांगतो मित्रांनो, जर तुमच्या जखमेमध्ये 2-3 दिवसाचे किडे असतील तर एकदाच तंबाखू भरा, तुम्हाला काहीच करण्याची गरज त्यामध्ये पडणार नाही आहे. बाकी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मी पंजाब बचाटे, धन्यवाद.